चालायचं आहे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. लाल बावट्याचा विजय असो.
तुम्ही सरा, तुम्ही पुढं.
स्वर्गीय लाल बावट्याचा, शेतकरी कामगार पक्षाचा. लाल बावट्यांचा, लाल बावट्याचा. पुढे चालणाऱ्यांनी मागे यायचं आहे, पाठीमागे या. पुढे चालणारे पाठीमागे या, पुढे चालणारे.
बघू शकता मित्रांनो, किती गर्दी झाली, भयंकर गर्दी आहे बघा.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. लाल लाल बावट्याचा, लाल बावट्याचा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो.
स्वर्गीय आबासाहेबांचा
विजय असो.
जास्त युट्यूबर लोकांवर अक्षरशः गुन्हे दाखल केलेले आहेत. मग आपलं केंद्र सरकार आणि राज्य सरकार ही भूमिका घेणार आहे का? तर या मोर्चाच्या माध्यमातून, या जाहीर निषेधाच्या मोर्चाच्या माध्यमातून आम्हाला असं म्हणायचं आहे की या देशाच्या केंद्र व राज्य सरकारने त्यांच्यावर सुद्धा ऍक्शन घ्यावी. या नराधमावर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली देशद्रोहाचे कलम लावून याला पहिले तुरुंगात टाका. भारतीय न्याय संहितेचे कलम 147, 152 प्रमाणे यांच्यावर गुन्हा दाखल करून त्याला पहिल्यांदा आत टाका. देशाचा सरन्यायाधीश दलित समुदायाचा, बौद्ध समाजाचा, आमच्या भावना दुखावल्या होत्या, दलितांच्या भावना दुखावल्या होत्या, बहुजनांच्या भावना दुखावल्या होत्या.
त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून तत्काळ त्यांना अटक करून आत टाकावी. आणि जे सोशल मीडियावर त्या राकेश कुमारला पाठिंबा देऊन चीफ जस्टिसला अक्षरशः निळं तोंड दाखवलं, गळ्यात बडकं दाखवलं आणि नाही तसली घाणेरडी टिप्पणी केली. काय जणांनी तर असे म्हणले की त्याचं डोकं फुटलं पाहिजे, त्याच्यावर तोंडावर थुकलं पाहिजे, त्याला मारलं पाहिजे, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. अशा नराधमावर सुद्धा या केंद्र आणि राज्य शासनानं गुन्हा दाखल केला पाहिजे. ही घटना घडली सकाळी 11, 11:30 वाजता, पण आज तागायत या देशाच्या गृहमंत्र्यांनी, आज तागायत या देशाच्या कायदा मंत्र्यांनी या घटनेचा साधा निषेध सुद्धा केलेला नाही. या देशाच्या पंतप्रधानांना ह्या घटनेचा निषेध करण्यासाठी रात्रीच्या 8:30 वाजल्या. म्हणजे हे देशाचं सरकार फक्त आणि फक्त मनुवादी विचारसरणीवर चालते आणि त्याचा निषेध म्हणून आज आपण इथं जमलेलो आहे. या देशातल्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की या घटनात्मक संस्थेवर जो झालेला आघात आहे त्याचा निषेध करण्याचा आणि लोकशाही मार्गाने आवाज उठवण्याचा अधिकार आहे. या माध्यमातून, या सर्व समाज बांधवाच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे, तात्काळ त्याला अटक करा आणि त्याला जामीन मिळणार नाही ह्याची सुद्धा व्यवस्था करा. एवढं बोलून मी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सरन्यायाधीश, या देशाचा भूषण, ज्यांनी भूषणावं असं संविधानाला अभिप्रेत असणारं काम केलं आणि देशाला भूषण वाटावं, ज्याच्या नावातच या ठिकाणी भूषण आहे, असा या ठिकाणी या सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश तमाम गोरगरीब वंचित उपेक्षितांच्या या ठिकाणी ज्या व्यथा आहेत त्या व्यथा संविधान रूपी असणाऱ्या संविधानातून बाबासाहेबांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं संविधानात मांडल्या आणि या व्यथा मांडत असताना आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी संविधानाचा रक्षक म्हणून ज्यांनी खरं या ठिकाणी काम केलं ते संविधानाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांच्या वरती राकेश किशोर तिवारी नावाच्या जातीवादी जातांध्यानं या ठिकाणी बूट भिरकावून त्या जातीवाद्यांना या ठिकाणी जो हल्ला केलेला आहे, हा हल्ला खरं तर लोकशाहीवर आहे, हा हल्ला संविधानावरती आहे, हा हल्ला या ठिकाणी या देशातल्या तमाम गोरगरिबांच्या वरती आहे. आणि म्हणून
आबासाहेबांच्या आमच्या घरावर दारूची बाटली फेकून जो भ्याड हल्ला झाला, तो आज आपण इथं सर्वच पक्षीय लोक जमलेलो आहोत. बऱ्याच लोकांच्या भावना तीव्र होत्या. आज आबासाहेबांवर प्रेम करणारा एकही पक्ष नाही या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि त्याची प्रतीती आज आपल्याला इथेही येते आहे. आज सर्वच पक्षातील लोक आबासाहेबांच्या घरावर, आबासाहेबांच्या विचारावर झालेल्या हल्ल्याचा निषेधार्थ एवढ्या उन्हातानाचा आपण सर्वजण इथं जमलेलो. आबासाहेबांनी ती वास्तू 1972 साली बांधली आणि त्या 72 पासून त्या या सांगोल्याच्या राजकारणामध्ये किंवा सांगोल्याच्या जडणघडणीमध्ये ती वास्तू स्वतः साक्षीदार आहे. आबासाहेबांच्या प्रमाणे इथले सर्व ज्येष्ठ मंडळींच्या प्रमाणे ती वास्तू सुद्धा आज या सांगोला तालुक्याच्या जडणघडणीमध्ये विकासामधले स्वतः साक्षीदार असलेली ती वास्तू आहे. आज आबासाहेबांवर प्रेम केलं नाही असं सांगोला तालुक्यामध्ये किंवा मतदान केलं नाही असं एकही कुटुंब नाही. 50 वर्षात आली गेली, आपली झाली, परत गेली, पण असं एकही कुटुंब नसेल की ज्यांना आबासाहेबांना मतदान केलं नाही किंवा आबासाहेबांनंतर पक्षावर प्रेम करायचं सोडलं नाही, असं एकही कुटुंब नसेल. आणि त्या वास्तूवर आम्ही त्याचं लहानाचं मोठं झालो, पण कधीही या 60 वर्षाच्या कालखंडामध्ये असेल कधीही त्या वास्तूमध्ये अशी कोणतीही घटना घडलेली नाही. सांगोला तालुक्यावर ज्या पद्धतीनं आबासाहेबांनी तळहाताच्या फोडासारखं प्रेम केलं, तसंच सांगोला तालुक्यातील जनतेनेही त्या घरावर, आबासाहेबांच्या विचारावर, आबासाहेबांच्या कुटुंबावर प्रेम केलं. एक साधा खडाही त्या घराच्या दिशेने फेकायची कुणाची हिंमत झाली नाही. पण आज अशा पद्धतीचं कृत्य होत असताना सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांना आज आपल्याला विचार करावा लागेल की कोणताही पक्ष असो, रॅली कुठेही कोणाला पक्ष प्रवेश करायला लोकशाहीला मंजुरी दिलेली आहे, तुम्ही कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश करू शकता, पण कोणत्या विचाराला आपण खतपाणी घातलं जातंय हे सर्वच लोकप्रतिनिधींनी विचार करण्याची आज गरज आहे. वरिष्ठ नेत्यांनाही मी सांगू इच्छितो, मी छोटा कार्यकर्ता आहे, मी काय मोठा घास घेणार नाही, मी तुम्हाला सांगण्या इतकं राजकारण मला कळत नाही, पण पुढे येणारी तरुण पिढीला तुम्ही कोणत्या पद्धतीनं आपल्याकडे घेताना आपण कोणत्या लोकांना ताकद देतोय हाही विचार आपण केला गेला पाहिजे. आबासाहेबांनी 50 वर्ष राजकारण करताना इथं सर्वजण साक्षीदार आहे. कधीही कुठल्या एकाही कार्यकर्त्याला सांगितलं नाही की जा आणि त्याला घरून घेऊन या आणि बडवा त्याला, असं एकही वाक्य झालं नाही. कधी अशी घटना झाली तर त्याला समजून सांगा, कधीही जर अशी मोठी गावात घटना झाली तर तुमच्या तुमच्या गावात बसून ती मिटवा, नाही मिटलं तर घरी या, अशा पद्धतीची भूमिका असायची. कधी पोलीस स्टेशनची पायरी आबासाहेबांनी सोडू दिली नाही. अशा पद्धतीचं एक सुसंस्कृत राजकारणाची दिशा आबासाहेबांनी 50 वर्ष दिली. आज तुमच्या सगळ्यांच्या भावना तीव्र आहेत की तुम्ही एक आक्रमक भूमिका घेतली पाहिजे. आबासाहेब ही आक्रमक होते, पण त्याला एक संविधानिक स्वरूप असतंय, एक विधानमंडळ आहे, तिथं आक्रमक झालं पाहिजे. लोकांनी निवडून दिले की रस्त्यावर गोंधळ घालायला नाही, तर विधानसभेमध्ये जाऊन आपले प्रश्न मांडण्यासाठी आपल्याला ताकद दिलेली आहे. आबासाहेबांचाही राग आम्ही बघितलेला आहे, पण त्याला एक आकार देऊन आबासाहेब ताकदीनं संघटित होऊन आपल्या लोकांसाठी लढण्यासाठी त्या ताकदीचा वापर करत होते. याचा अनुभव आणि याची साक्षीदार आमचा संपूर्ण परिवार आहे. आक्रमक व्हायला ज्याच्याकडे बुद्धी नसते, ज्याचं शिक्षण नसतं, ज्याला समाजाची जाण नसते, शेतकऱ्याची जाण नसते, कामगाराची जाण नसते, दीनदलित लोकांची जाण नसते, तो आक्रमकपणे समाजकंटकाची भूमिका घेतो. ती शिकवण आबासाहेबांनी आपलं कुणालाही दिली नाही. या तालुक्यातील प्रत्येक प्रत्येक पक्षातील नेते आबासाहेबांना भेटायचे. आबासाहेबांनी यशवंतराव चव्हाणांपासून आजचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील इथपर्यंत प्रत्येक मुख्यमंत्र्याच्या कालखंडामध्ये राजकारण केलं. कधी कधी तरुण नेतेही आबासाहेबांना सल्ला मागायचे आहेत, पण कधी पक्षाचे बंधनं त्याच्यामध्ये नसायची. पण अशा ठिकाणी आपण कोणत्या प्रवृत्तीला आता खतपाणी घेतोय हाही विचार सर्व पक्षातील सर्व ज्येष्ठ मंडळींनी करायला पाहिजे. आज तालुक्यामध्ये आम्ही दोघं नौखं असलो तरी तुम्ही एक ताकदीनं आमच्या पाठीमागे राहिला. इथं वडीलधारी मंडळी आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जाण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करतोय. तरुण व इथं मुलं आहेत, त्यांनाही रगरग असते, त्यांचंही उसळतं रक्त असतंय. पण आज आमची ती जबाबदारी आहे की भविष्यामध्ये सांगोला तालुक्यात ज्या ज्या ज्याचे तुम्ही साक्षीदार आहात, ज्याचा वारंवार उल्लेख होतो, एक सुसंस्कृत तालुका म्हणून आबासाहेबांनी या तालुक्याची ओळख महाराष्ट्राच्या पटलावर 288 मतदारसंघापैकी एक मतदारसंघ जिथं कोणत्याही दंगली झाल्या नाही आतापर्यंत. आता उदाहरण आले, हिंदू मुसलमान दंगली झाल्या, दलित मराठा समाजाच्या दंगली झाल्या.
या सांगोला बंदची हाक देणं उचित नव्हतं. आबासाहेबांनी नेहमी या शेतकऱ्यांचा विचार केला, या शहरातल्या आणि तालुक्यातल्या सर्व जाती धर्माचा विचार केला, त्यात मग व्यावसायिक असतील. आणि अशा परिस्थितीमध्ये दीपावलीच्या सणाचा बाजार घेण्यासाठी गोरगरीब जनता शहरामध्ये येते. या परिस्थितीमध्ये सांगोला बंदची हाक देणं उचित नव्हतं. पण इतिहासातला या तालुक्याच्या दृष्टीनं कालचा हा काळा दिवस होता. काल बंगल्यामध्ये फक्त बाई साहेब होत्या, बाहेरच्या बाजूला मैनाताई आणि माझ्यासोबत काम करणारी 2-3 मुलं होती. अशा परिस्थितीमध्ये ज्या दैवत म्हणून ज्यांना तुम्ही तळहाताच्या फोडासारखं 60 वर्ष जपलं, ज्या घरामध्ये आपलं दैवत राहत होतं त्याला आपण न्याय मंदिर मानता आणि त्या न्याय मंदिरावरती कालच्या जमावाने हल्ला केला, भरलेली दारूची बाटली फेकली.
असे नवनवीन पाहण्यासाठी नामदेव गारेकर यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळूमामा.